छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. शिवछत्रपतींच्या भगव्याची लाज ज्यांनी राखली आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं शासन येत असताना ज्या मतदारसंघानं राधानगरी भुदरगडमधनं जो भगवा सुसाट महाराष्ट्राच्या चौदिशेला सुटला आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रानं कधी पाहिलं नव्हतं इतकं घवघवीत यश महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये निवडून आले. त्यामधले आपले आमदार सन्माननीय प्रकाशरावजी आबिटकर हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं भूषण म्हणून त्या ठिकाणी आपल्या नेत्यानं वर उचलून धरलं. त्यांच्या ह्या आभार कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वतः राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री, आम्हा सर्वांचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आज आपल्या भेटीसाठी आलेत. साहेब, रेकॉर्डवर आज तुम्ही उपमुख्यमंत्री शासन म्हणत असेल, पण जनतेच्या मनातला मुख्यमंत्री कोण असेल तर तो एकनाथ संभाजी शिंदे हा जनतेच्या मनातला मुख्यमंत्री आहे. आणि मला मुद्दामून सांगितलं पाहिजे, हु is Eknath Shinde पासून सुरू झालेला प्रवास जगाच्या गुगलनं रेकॉर्ड मोडलं होतं. एकनाथ शिंदे साहेब कोण आहेत हुडकत होते. आज तळागाळातल्या शेवटच्या माणसाला जरी कुठं जाऊन विचारलं आणि साहेबांची गाडी थांबली तर बारकं शेंबडं पोरगं सुद्धा येत आहे आणि शिंदे साहेब आले म्हणताय. ही ओळख 2-2.5 वर्षामध्ये खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे साहेबांनी तमाम महाराष्ट्राच्या नवतरुणांच्या हृदयावर कोरून ठेवली. आज साहेब आपण आभार मानायला आलाय, खरं आम्ही तुमचे आभार मानले पाहिजे. आंधळा मागतोय एक डोळा आणि देव देतोय दोन डोळे. आम्ही मागत होतो कोल्हापूर जिल्ह्याला तुम्ही मंत्रीपद द्यावं. आपण प्रकाशरावांच्या रूपानं मंत्रीपद तर दिलंच, पण पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर या तालुक्याला मंत्रीपद मिळालं आणि पालक मंत्रीपद पण मिळालं. ही पहिलीच वेळ आहे की कधीही या तालुक्याला न्याय मिळाला नव्हता. डोंगर वाड्या वस्त्यांमध्ये राहणारा माणूस कधी या मुख्य प्रवाहामध्ये येईल वाटत नव्हता. मगाशी ताईंनी ज्याचा उल्लेख केला, एका कारखान्याच्या कामगाराचा मुलगा ज्यावेळी खऱ्या अर्थानं पालकमंत्री होतो ना, त्यावेळी ऊर अभिमानानं भरून येतं, कारण सामान्यांची चळवळ ही पुढं जात असती. या सगळ्या कामासाठी म्हणून ज्यांनी पाठबळ ताकदीनं उभं केलं ते आमचे मार्गदर्शक आणि आमचे नेते सन्मान्य संजय दादा मंडलिक, उपस्थित राजेशजी क्षीरसागर साहेब, आदरणीय यड्रावकर साहेब, सन्मान्य अशोकरावजी माने साहेब, सन्मान्य नरके साहेब, मिंचेकर साहेब, या ठिकाणी आदरणीय जयश्रीताई, उपस्थित आमचे रवींद्र माने साहेब, उदयजी सावंत साहेब ज्यांनी ही खिंड अतिशय जोरात त्या काळामध्ये त्या ठिकाणी लढवली, या ठिकाणी नाना कदम उपस्थित, जालंधर पाटील सर, सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर मंडळी. मी साहेब आपण इलेक्शनच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये इथं येऊ शकला नव्हता, तुम्ही मला पाठवलं होतं आणि त्यावेळी मी राधानगरी भुदरगडकरांना शब्द दिला होता की साहेबांनी मला पाठवून दिलाय, तुम्ही तुमच्या माणसाला आमदार करून पाठवा, नामदार करून पाठवायची जबाबदारी ही एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली. आणि आज अभिमानानं सांगावं असं वाटतं साहेब, तुम्ही दिलेल्या शब्दावर ह्या तालुका तुटून पडला, अनेक वादळं त्यांच्या आडवी आली, पण ह्या तालुक्यातल्या जनतेनं तुम्ही दिलेला हा केला ओ दिला. प्रकाश आबिटकर जो आमदार तिसऱ्यांदा झालाय हा फक्त एकनाथ शिंदेच्यामुळे झालाय, हे आपल्याला मला आवर्जून सांगितलं पाहिजे. शिंदे साहेबांनी दिलेली ताकद आणि त्यांनी दिलेले शब्द, त्या शब्दांच्या सामर्थ्यावर अनेक मोठे नेते उलटे गेले. मी त्यावेळी सांगितलं होतं, निकाल लागेल तो दिवस आठवा, गोळीगत प्रकाश आबिटकर निवडून येईल आणि विरोधक फक्त झापूक झुपूक करत बसतील. आज परिस्थिती तशीच झाली साहेब, तुम्ही येणार, आज सगळ्या जेसीबी नटले होते, गावागावातल्या लोकांनी आनंद पाहिला होता. महाराष्ट्रानं खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपानं जनतेचा मुख्यमंत्री कसा असू शकतो हे या ठिकाणी पाहिलं. तळागाळात राहून सामान्यांची सेवा करणारे एकनाथ शिंदे साहेब आज आमच्यासारखं नेतृत्व या आमच्या सर्वांचं नेतृत्व करतायत, आमच्या सर्वांचं भाग्य घडवण्याचं काम करतायत. निश्चितच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो साहेब, कोल्हापूर जिल्हा 10 पैकी 10 स्कोर, पैकीच्या पैकी मार्क आपल्याला त्या ठिकाणी दिलेत. तुम्ही कोल्हापूरला महायुतीचा पहिला मेळावा घेतलात, 10च्या 10 आमदार महायुतीचे आले आणि त्यातला आपल्या विचाराचे 5 आमदार पहिल्यांदाच या ठिकाणी पहिल्या सलामीमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यानं दिले. आज 5 आमदार स्टेजवर त्या ठिकाणी उपस्थित आहेत, माजी आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व जिल्हा प्रमुख उपस्थित आहेत. या सर्वांच्या तालुका प्रमुखांच्या समोर असणाऱ्यांच्या ताकदीवर ही भगवी पताका तेवत ठेवण्याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. उद्याच्या येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या ज्याचा उल्लेख सन्मान्य दादांनी या ठिकाणी केला, त्या पुढे नेण्याची जबाबदारी आम्ही सगळेजण या ठिकाणी घेतोय. पक्षाचं बळ वाढतंय कारण नेतृत्व खंबीर आहे, विचाराला मुरड घातलेली नाही, विचाराशी तडजोड केलेली नाही. बाळासाहेबांचे विचार नुसते मनात आठवून ठेवलेले नाहीत, ते आचरणात आणले. आणि आज बाळासाहेबांचा विचार दिल्ली दरबारी असू दे किंवा महाराष्ट्र शासनामध्ये खंबीरपणे एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी पुढे घेऊन जात आहेत. तुमच्यातला एखाद्या मुलाला हात देत असताना सुद्धा त्यांना स्वतःच्या परिस्थितीची जाणीव आहे. दरे गावातनं दऱ्याखोऱ्यातनं आलेला मुख्यमंत्री, जसं तुम्ही राधानगरीच्या एका तळ्याच्या तलावाच्या बाजूला राधानगरीला राहता, तसंच दरेगाव हे सुद्धा एका मोठ्या तलावाच्या बाजूला असणारं गाव आहे, विस्थापित झालेलं गाव आहे. आणि एका विस्थापित गावातल्या विस्थापित गाववाडीतला एक मुलगा या ठिकाणी ठाण्याला जातो, तिथं आपलं भविष्य आजमावतो, आयुष्याचा झगडा उभा करत असताना नुसता झगडा उभा करत नाही तर नगरसेवकापासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची मजल मारतो. हा दैदिप्यमान इतिहास घडवून दाखवणारी मनगटातली आणि मनातली ताकद, ही विचाराची ताकद बाळासाहेबांनी आणि दिघे साहेबांनी त्यांच्या अंगीकारली. आणि मला आज आनंद वाटतो की असं नेतृत्व आमचं भाग्य आहे साहेब. आम्ही कुठल्या जन्मीचं पुण्य केलं होतं माहीत नाही, पण तुमच्यासारखा नेता मिळणं हे आम्हा सर्वांचं भाग्य आहे की सगळ्यांना ताकद आपण या ठिकाणी दिली. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणाला एक वेगळं वळण या ठिकाणी मिळालं. आणि या शाहू महाराजांच्या नगरीमधनं आपल्याला साथ घालत असताना मी एवढंच सांगेन, समोर बसलेल्यांना अभिमान वाटेल असं काम या ठिकाणी प्रकाशराव करणं गरजेचं आहे. हा फेटा साहेबांच्या डोक्यावर जो घातला त्यावेळी तो फेटा बांधणाऱ्याला साहेबांनी सांगितलं, बाळू मामासारखा जो फेटा डोक्यावर होता ना तसा बांध म्हटले. आज बाळू मामाचा आशीर्वाद घेऊन साहेब स्टेजवर त्या ठिकाणी येत आहेत. आबिटकर साहेबांनी पालकमंत्री झाल्यानंतर पहिलाच सत्कार या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये घेतला आणि सर्व आमदारांच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी घेतला. साहेब, ती घोंगड्याची ऊब तुम्हाला आयुष्यभर राहू दे आणि हातात ती न्यायाची काठी आहे, ती काठी नाताळ्याच्या माठी आपण मारण्यासाठी वापरा. जिथं जिथं चूक असेल तिथं ते शस्त्र वापरा. बाळूमामांच्या आशीर्वादानं तुम्हाला आयुष्यात काही कमी पडणार नाही. निश्चितच त्यांच्या आशीर्वादानं आम्ही सर्वजण, मी पिवळा घालून आलो होतो आज बाळूमामाकडे जायचो म्हणून, आणि मला बऱ्याच जणांनी विचारलं मिशीच ठेवला, दाढी कुठे गेली म्हणून. त्या सिरियलमध्ये साहेब बाळूमामाची मिशी मिसती आणि त्या सिरियलचा लौकिक एवढं वाढलं की देशभरामधले भाविक आज या ठिकाणी ह्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी भुदरगडला, कागलला या ठिकाणी येऊ लागले. या तालुक्याच्या सगळ्या जडणघडणीमध्ये केलेल्या अनेक ऐतिहासिक कामांमधलं बाळूमामाचं तीर्थक्षेत्र विकास हे फार मोठं काम आहे साहेब. आम्हा सर्वांच्या वतीनं आपल्याला विनंती करायची आहे. पालकमंत्र्यांनी तुम्हाला ऑलरेडी ते सांगितलेलं आहे, पण बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हणत संपूर्ण महाराष्ट्रात मर्दुमकी गाजवणारी लोक इथली आहेत. या बाळूमामाचा भंडारा संपूर्ण राज्यात उधळतोय, त्याचा लौकिक वाढेल असा दिव्य या ठिकाणी देऊळ त्याचं उभा करावं आणि त्याच्यासाठी राज्यानं तिजोरी उघडी करावी, एवढी कळकळीची विनंती आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला करतो. आणि परत एकदा साहेबांच्या शब्दाला मान देऊन आपण प्रकाश आबिटकर आणि सर्वच आमदारांना या ठिकाणी निवडणुकीला निवडून दिलात त्याबद्दल जिल्ह्याचा खासदार म्हणून आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ सो यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अशोक चौगले, माजी सरपंच, DM Chougale group, Rashtrawadi, Sonali, taluka Kagal.